बिनविरोधच्या विजयाचा गुलाल नोटा अधिकाराच्या कायद्याच्या कचाट्यात अडकू शकतो मित्रांनो. मित्र हो, नगरपालिका निवडणुकीपासून सत्ताधारी पक्षातले उमेदवार बिनविरोध निवडून येताना दिसत आहेत. बघा, कुठल्याही निवडणुकीमध्ये आता बिनविरोध निवडून यावं अशी परिस्थिती नाही, महाराष्ट्रात नाही, देशात नाही. आणि अशा बिनविरोध निवडी साध्या सरळ मार्गाने तर होणं अजिबातही शक्य नाही. मतदान यंत्राचं गौडबंगाल गाजलं, वादग्रस्त मतदार याद्या चर्चेत आल्या आणि आता हे बिनविरोध निवडून येण्याचे प्रकार फॅड. बरं, जेही बिनविरोध निवडून येत आहेत ते सत्ता पक्षातले उमेदवार आहेत. समोरच्या उमेदवाराला पाच पाच कोटी अर्ज माघारी घेण्यासाठी दिलेले आहेत अशा प्रकारचे आरोप सुद्धा आता होत आहेत. नगरपालिका निवडणुकीमध्ये जे झालं तेच महापालिका निवडणुकीत सुद्धा आता होताना दिसू लागलंय. अहो, महायुतीचे अडुसष्ट ते सत्तर उमेदवार बिनविरोध विजयी झाल्याचे आकडे बाहेर आले. असं कोण कोणाला एवढ्या सहजासहजी बिनविरोध होऊ देईल हो? आता बघा, निवडणूक आयोगानं या बिनविरोध प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण या चौकशीत सुद्धा खरंच काही निष्पन्न होईल का? म्हणजे लोकांचा तरी त्याच्यावर विश्वास नाहीये. मुळात चौकशी करणाऱ्या या निवडणूक आयोगावरच लोकांचा विश्वास उरलेला नाही. पण आता हे सगळं प्रकरण न्यायालयाच्या वाटेवर आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आता उद्या न्यायालयात जाण्याची शक्यता आहे, म्हणजे त्यांनी जवळपास तयारी केलेली आहे. अन्य पक्ष सुद्धा त्याच मार्गावर आहेत. त्यामुळं बिनविरोधच्या विजयाचा गुलाल फेका पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. आता मतदान यंत्रावर बघा एक नोटाचं बटन असतं आणि हेच बटन बिनविरोध निवडून आलेल्यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडवू शकतं. म्हणजे कसं, वरीलपैकी कुणीही उमेदवार आम्हाला मान्य नाही हे सांगणारं हे बटन असतं, म्हणजे तो आपला मतदाराचा अधिकार असतो. हे बटन म्हणजे मतदारांचा घटनात्मक अधिकार असतो मित्रांनो. तो डावलून बिनविरोध विजय कसा काय घोषित केला जाऊ शकतो? निवडणूक नियमानुसार जर एखाद्या प्रभागामध्ये केवळ एकच उमेदवार असेल तर त्याला बिनविरोध विजयी घोषित केलं जातं. मात्र या प्रक्रियेत ईव्हीएम मशीनवरील नोटा या पर्यायाचा विचारच केला जात नाही. आरटीआय कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर यांनी केलेल्या एका दाव्यानुसार नोटा हा देखील एक तांत्रिक उमेदवार आहे. जर मतदारांना त्या एका उमेदवाराला नाकारायचं असेल तर त्याच्याकडे नोटाचा पर्याय असायलाच हवा. जर नोटाला मिळालेली मतं उमेदवारापेक्षा जास्त असतील तर ती निवडणूक रद्द करून पुन्हा ती घेणं बंधनकारक.
बघा, सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार तेराच्या निकालात नोटा हा अधिकार मतदारांना दिला. अशा परिस्थितीमध्ये मतदान न घेता थेट विजय घोषित करणं म्हणजे मतदारांना त्यांच्या नकार देण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवणं आहे, असं या श्रीनिवास घाणेकर यांना वाटतं. आचारसंहितेच्या कालावधी आणि अधिकृत निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय कुणाला सुद्धा स्वतःला विजयी घोषित करण्याचा कायदेशीर अधिकार नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे किंवा मग आणखी काही जण या सगळ्या प्रकारावर प्रक्रियेच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहेत. निवडणूक आयोगाच्या सध्याच्या नियमानुसार म्हणजे section fifty three two of R P Act नुसार जर उमेदवार एकच असेल तर मतदान घेतलं जात नाही. मात्र अलीकडच्या काळात सर्वोच्च न्यायालयानं बिनविरोध निवडणुकीत ही मतदारांना आपली नापसंती व्यक्त करण्याची संधी म्हणजे नोटाचा अधिकार असावा का याचा विचार सुरू केलेला आहे. जर न्यायालयानं या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला तर हे बिनविरोध झालेले जे आहेत ना हे अडचणीत येऊ शकतात. जर हा वाद न्यायालयामध्ये टिकला आणि न्यायालयानं मतदानाचा आदेश दिला तर प्रशासनाला पुन्हा त्या प्रभागामध्ये मतदानाची व्यवस्था करावी लागेल आणि मग बिनविरोधच्या विजयाचा गुलाल नोटा अधिकाराच्या कायद्याच्या कचाट्यात अडकू शकतो. मित्रांनो, पाहूया आणखी उद्या किंवा पुढे ज्यावेळा सर्वोच्च न्यायालय उच्च उच्च न्यायालयामध्ये ही मंडळी जातील तेव्हा नक्की काय समोर येत ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.